केलापाणी गाव विकासापासून दूर, शासनाच्या घोषणा हवेत विरल्या. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी गावातील आदिवासी बांधवांना स्वातंत्र्यानंतर 77 वर्षानंतरही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. गावात रस्ता, दवाखाना, शाळा, अंगणवाडी, वीज आणि पाणी यासारख्या आवश्यक मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. यामुळे स्थानिकांना गाढवांवरून माल वाहतूक करावी लागते. तसेच गर्भवती महिलांना बाम्बुलन्सच्या झोळीतून दवाखान्यात नेले जाते. या समस्यांच्या निराकरणासाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदन दिले आहे. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी एकता परिषद आणि बिरसा फायटर्स संघटनेने या समस्येची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. शासन आदिवासींच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करत असल्याचे सांगत, परंतु प्रत्यक्षात या निधीचा लाभ केलापाणी यासारख्या गावांना मिळत नाही, असा आरोप करण्यात आला आहे.
भारत स्वातंत्र्य दिहो में है या 77 वर्ष अद्यतापर्यंत काही गाव में है सुविधा हुई ना या केलापाणी गाव में है। तरी रस्ता आणि लाईट, अंगणवाडी, शाळा, दवाखाना सब काही के होय यो प्रश्न किन्ना हो शकतो। तोपर्यंत कोडू आम्हा हे अधिकारी आवित पूछता ना की कहता ना, तोपर्यंत आम्हा सोय होतो ना। फक्त इलेक्शन आयो के मतदान मागित जालो, निवडे तुही राहतो विहिरात जालो काम करता हा। आखो सडक लगाडत, लाईट लगाडत, दवाखाना लगाडत, पाणी सीटते ते 2-3 किलोमीटर अंतरावर पाणी लेता होता है, उठते पडते, ते परिस्थिती है। दवाखाना में है मांदेडे में पड़े जाए, सोली बांधित लग जाता हम। एते है विषय है। ते खूब ज आमा परिस्थिती होय जीवना में है, खूब ज। एती जो ग्राम पंचायती आगाडी रात निधी आवे है, ग्राम पंचायती निधी रात भी न कोई आपला के पैसा अंतर करो, याम रात भी न कोई आपला, कोडली निधी रात कामे आमु कोईत नाही आपला। ते आजपर्यंत आमु कोडली सोय ना कोई सवलत ना होयो।
केलापाणी, सेंगलापाणी, कुंड्यापाडीत लाईट ने के रस्तो ने कोडलो विषय उयो नहा माही. जय हिंद, जय आदिवासी.